थांब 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 थांब. एक, दोन आणि तीन. हे बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची जानू आज पहिल्यांदा भाजी बनवते. म्हणजे या आधीसुद्धा बनवलेली आहे, बट kajuchi bhaji पहिल्यांदा बनवते. तर फायनली आमची काजूच्या बियांची भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, आत्ता आम्ही चाललो आहे गुढीची काठी काढायला. बागेत आलो आहे सणस काकींच्या आणि गुढीची काठी तोडतो. विषय असा झाला आहे की डोंगळे आहेत, आता मजबूत चावला एक, तर एक भेटला आपल्याला सरळ सरळ काठी भेटलेली आहे. फायनली काठी काढलेली आहे. चांगली हालत खराब झाली या घनदाट बांबूंच्या जंगलातनं बाहेर काढायला. चांगलीच हालत खराब झाली. नारळ पडलेत, चल आपण घेऊन जाऊ. तिकडे डोंगर आहेत जाम. काठी मस्त साफ करून घेतोय, म्हणजे की आपल्याला गुढी उंचच उंच उभा राहायची. ही बघा कशी लांब लचक काठी भेटलेली आहे आपल्याला. तर ही अशी ती बघा, ती लांब लचक आहे. आपली गुढी उद्या सर्वात उंच असणार आहे. तर नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर ही व्हिडिओ आपण इथे सुरुवात केली नव्हती, तर ही व्हिडिओ आता इथून सुरुवात करतोय. तर तुम्हा सर्वांना सर्वात आधी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. तर आता आम्ही आलो होतो काठी सोडण्यासाठी गुढीचीच. तर ही घरकुलसाठी काठी पण भेटलेली आहे आणि आपली काठी आता इथे काढलेली आहे. इथे घरकुलसाठी काठी काढलेली आहे, तर आपण खेचूया. इकडं कुठून, इथून ही हालत खराब होते. हम्म नाही निघत आहे.
नाही निघत आहे. आणि घरकुलसाठी पण बघा काठी तोडलेली आहे. शोल्डर पण थोडा क्रॅम्प आल्यासारखं झालं, बेकार एकदम. आधीच तो निघत नव्हता, कॅमेरा हातात होता आणि थोडी माझी चुकी झाली, चुकीचा घेतला. ठीक आहे, होऊन जाईल, पण ही मजा वेगळी आहे, थोडी मजा येते. काठी काढून झाली आणि आता आलोय बिया जमवायला उद्यासाठी भाजी काजूची. वरती बघूया उद्याला भाजीसाठी किती बिया भेटतात आपल्याला. हे बघ इथं पडली.
हम्म, ही आहे बघ.
अरे बी खाली पडली, कुठे गेली? हे बघ,
बाकी बघ कुठं ती नाही.
ते नाही, ते बघ त्या साईडला.
ह्या बघ इकडं वरती आहेत, पण त्याच्यावर डोंगरे आहेत. हा इथं पडला,
ती एक बी बघ, ती बघ, ही बघ.
हे बघ याला अटकले.
घे. ही बघ इथे होती.
खाली गेली बघ तू.
कुठं पडली?
मागं
थांब, हे घे. अजून एक कुठे गेली? हा बघ समोर.
चिक्का वाटतो ह्या बीला जास्त.
हा बघ, अजून एक पडली. हे घे. थांब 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 थांब
हे घे, हे बघ.
थांब थांब.
जवळ.
अरे इथल्या इथंच बघ किती भेटला. हे बघ बाई समोरची. हा हे बघ इथं दोन आहेत, ह्या बघ. अरे ह्या बघ इथं दोन आहेत, ह्या बघ या समोर, ह्या बघ इथं खाली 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 आहे.
हम्म, ह्या पण दोन
हा हा तिथंच आहे. हा खेच. थांब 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 थांब. अच्छा का,
आपल्याला नको मिठी जाळली गेला.
एक दोन आणि तीन.
हम्म?
हे बघ
इथं हाय, पण त्या घरगुती वल्ल्या
काजूच काजू.
घरगुती नाही.
हा बघ हा बघ इथे एक आहे. हे घे काकी.
तो बघ, तिच्या डोक्यावरती दोन आहेत.
थांबा, हे थांब करतो हा, ती पडली एक
हे बघ, अजून वरती आहेत दोन. इथे जाम अडचण आहे, तिथे पण तेवढे दोन आहे.
चौकास मला भीती.
शुभम.
जमव तू जमव. आलो होतो बिया जमवायला आणि घेऊन चाललोय फाटी. बिया पण काढलेल्या आहेत मस्तपैकी. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. समोरचा व्ह्यू बघा पण अप्रतिम, खतरनाक. चला तर निघूया. या बघा किती बिया काढल्या आहे की नाही. कोकणात मज्जा. हजार रुपये किलोंची भाजी खातो आम्ही. एवढ्या फक्त आम्ही अर्ध्या तासात जमवल्यात, अर्ध्या तासात. चला उद्या सकाळी भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट. सुप्रभात मंडळी. तर आज आहे गुढीपाडवा आणि नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटी सुख समृद्धीचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आम्ही आता गुढी उभारायला घेत आहोत थोड्याच वेळात. कालच आपण काठी काढलेली आहे आणि काजूच्या बियांना सुद्धा गेलेलो. तर काजूची भाजीसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये कशी बनवतात ही तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मागे आमची जानू ही रांगोळी काढते सुंदर अशी. ती तर रांगोळी काढायला सुरुवात झालेली आहे. Art by Janvi Salvi. <laughs> पूर्ण झाल्यानंतर एकदा तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो.
तर गुढी उभारून झाली आणि ते आता बिया सोलल्या जात आहेत. मस्त बियांची भाजी आज स्पेशली जानूच्या हातची भाजी खायला भेटणार आहे.
हा मला नाही घ्यायची.
<laughs> आणि तिच्या हातची आज पहिल्यांदा ती भाजी बनवणार आहे. तर बघूया टेस्टी होते की कशी.
नाही बनवणार.
<laughs> नाही नाही नाही, मला खायची तुझ्या हातची भाजी. बियांची भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे आणि ते पूर्ण सेटअप रेडी करून घेतलेलं आहे. आपण काजू सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर मोहरी, जिरं कापून घेतलं आहे, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, इकडे वांगे आणि बटाटे आणि इथे आपला मसाला. तर पहिल्या प्रथम आपण टाकलेलं आहे तेलामध्ये जिना जिरा आणि मोहरी फ्राय करून घेते.
जिरा आणि मोहरी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची जानू आज पहिल्यांदा भाजी बनवते, म्हणजे या आधीसुद्धा बनवलेली आहे बट kajuchi bhaji पहिल्यांदा बनवते. तर मस्तपैकी कांदा फ्राय करून घेते ती आधी. आता टाकला जातो टॅमॅटो.
अगं सगळं दाखवलं आणि
शेफ यांचं आगमन आणि हेड शेफ आता <laughs> पुढील सूचना देत आहेत <laughs> ज्युनियर शेफ यांना. तर शेफ आता काय टाकणार? काहीतरी चुकीचं झालेलं आहे पण ठीक आहे.
काय नाही चुकीचं झालं.
तर गरम मसाला
बस एक चमचा अर्धा.
एक चमचा आणि अर्धा.
बघितलं हेड शेफ कशा ऑर्डर देतात. हे आमचे हेड शेफ. हेड शेफ काही चुकलं तर थोडं सांभाळून घ्या, एवढं लगेच रागवू नका. हेड शेफ यानंतर काय प्रोसिजर? आता काय करायचं?
आता वांग आणि बिया टाक.
कशात? हा मग असं बोल.
भाजी.
Junior chef, head chef. आता हे मीठ किती टाकणार? <laughs> चवीनुसार. दोन चमचे टाकू नका, गारट झाली तर तुलाच खायला लागेल. अशा प्रकारे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
ह्यात बिया जाणार आहेत का नाही जाणार आहेत <laughs> की फक्त वांगा बटाट्याची भाजी खायची आम्ही? <laughs> तर यामध्ये बिया ऍड करणार आहे, जे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. हेडशेफ कुठे गेले?
कचरा काढायला.
क्या बात आहे. आता तुम्हाला जर हे बघून तोंडाला पाणी सुटत असेल तर सुटू द्या, त्याला मी नाही काय करू शकत, सॉरी. <laughs> तर फायनली आमची काजूच्या बियांची भाजी तयार झालेली आहे आणि इकडे पुऱ्यासुद्धा तळल्या जात आहे. आता टेस्ट थोड्या वेळाने बघूया टेस्ट कशी आहे. Taste is Everest. <laughs> हा हा पुऱ्यासुद्धा बघा कशा टमटमीत फुगतात. क्या बात आहे. आजचं जेवण जानूच्या हातचं. तर मित्रांनो या जेवायला आज जेवणामध्ये बघा काय, वरण, kajuchi bhaji, पुरी, पापड, भात, माय फेवरेट गुलाबजाम आणि मस्तपैकी ताक. आज एकदम सागर संगीत व्हेज जेवण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या बहिणीने आज स्पेशल kajuchi bhaji बनवली आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं ती टेस्ट करणं आहे. तर बघूया आपण कशी झाली भाजी.
पट्टा कुठे आहे तुझा?
छान झाले भाजी जानू, मस्त झाले,
हम्म. हम्म. हा.
सही आहे, एक नंबर झाले भाजी, जबरदस्त. तर आता हे पटापट संपवतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो, कारण भूक खूप लागली. चला तर मंडळी, हे व्हिडिओ आता इथे संपवायची वेळ झाली. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडलीच असेल काही कारणास्तव तर एक लाईक पटकन करून जा आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करायला विसरू नका. पटकन जाऊन शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन जाऊन खाली सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.